नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचा Ashu's Kitchen Marathi स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत कुठली रेसिपी न शेअर करता एक नवीन गोष्ट त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी मागेच माझा होम टूर आणि किचन टूरचा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. त्यात भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही जो Kent RO दाखवला तो कसा यूज करता, त्याला खर्च किती येतो, तो कशावरती चालतो आणि त्याला साफ कसा करावा लागतो, त्याबद्दल मी आज तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देखील देणार आहे. खरं तर मी याला मागच्या 3 वर्षापासून वापरते. त्याला कुठल्याही विजेची गरज लागत नाही, पाणी देखील वेस्ट करत नाही. सर्वात महत्त्वाचं मला तेच जास्त आवडतं त्यात. यात मेन मला आवडणारी गोष्ट म्हणजे त्याला वीज देखील लागत नाही, पाणी देखील वेस्ट करत नाही आणि इन्स्टॉलेशन देखील अगदी सोपं आहे. पण त्याआधी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, मी त्याच्याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती देखील सांगितली आहे. तर हे आहे माझं Kent Gravity based purifier. मी याला मागच्या 3 वर्षापासून वापरते आणि याला मी कॅन्टीनमधनं घेतलं होतं 2000 रुपयाला. तर हे 20 लिटरचं आहे. वरती एक टँक आहे आणि खाली एक टँक आहे. तर हे 2 टँक असतात, याच्यात आपण पाणी टाकतो आणि याच्यात खाली पाणी शुद्ध होऊन येतं. तर सर्वात आधी आपल्याला हे जे आतलं आहे यात आपण पाणी टाकतो आणि ते याच्यात मध्ये चारकोल असतो, तो आपल्याला 6 महिन्यातनं किंवा एका वर्षातनं आपल्याला चेंज करावा लागतो. तर याच्यातनं पाणी शुद्ध होऊन खाली मेम्ब्रेन मध्ये जातं, मेम्ब्रेन मधनं शुद्ध होऊन आपल्याला पूर्ण प्युरिफायर करून पाणी आपल्याला खालच्या टँक मध्ये देतं. तर हे 4000 लिटर पाणी आपल्याला शुद्ध करून देऊ शकतं, त्याची एवढी क्षमता आहे. इथून आपण पाणी टाकल्यामुळे आपलं पाणी किती टाकलेलं आहे ते सर्व दिसतं. इथं ट्रान्सफरन्स असल्यामुळे इथं देखील पाणी किती साचलेलं आहे ते देखील दिसतं आपल्याला. हे पूर्ण ट्रान्सफरन्स आहे, आपल्याला सर्व काही याच्यात दिसू शकतं. याच्यातनं पाणी टाकल्याने इथं मेम्ब्रेन मध्ये पाणी जातं, ते ग्रॅव्हिटी बेस असल्यामुळे आपोआप ते ग्रॅव्हिटीमुळे पाणी खाली येतं. सर्व काही पाणी आपलं छान शुद्ध करून देतं, कुठल्याही प्रकारचं त्यात कचरा किंवा धूळ वगैरे जात नाही. हे असं अजिबात समजू नका की इलेक्ट्रिकवर चालत नाही म्हणून याचं पाणी हे शुद्ध करून देतं की नाही. खूप काही मनात विचार असतात, माझ्याही मनात खूप जास्त विचार होते हे घेताना, पण जेव्हा मी यूज केला याला अगदी जसं इलेक्ट्रिक प्युरिफायर जसं पाणी प्युरिफाय करून देतं सेम तशीच टेस्ट याची देखील लागते. याला फक्त आपल्याला महिन्यातनं 1 किंवा 2दा याला साफ करून घ्यावं लागतं. मी तुम्हाला साफ करून दाखवण्याची देखील प्रोसेस सर्व सविस्तर दाखवणार आहे. तर हे प्युरिफाय यूज कसं करायचं, याला साफ कसं करायचं मी तुम्हाला सर्व दाखवते. आता सर्वात आधी आपल्याला हे साफ करून घ्यावं लागतं. त्यासाठी पहिले याला बाहेर काढून घ्यायचं असतं. तर सर्वात आधी आपल्याला हे खोलून घ्यावं लागतं.
हे सहज खुलून जातं असं गोल गोल फिरवल्याने. त्याला आटे दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये असं कापडासारख्या दोन सीट्स असतात. सर्वात आधी आपल्याला याला काढून स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. मी तुम्हाला धुवून देखील दाखवते. तर याला आपल्याला असं दोघे हातांमध्ये घेऊन चोडून घ्यायचे असतात. इझिली ते साफ होऊन जातात. याला कुठल्याही प्रकारचा ब्रश वगैरे मारायची नाही किंवा आपण जसे कपडे धुतो तसं अजिबात धुवायचं नाहीये. फक्त दोघे हातांमध्ये असं दोघे घासायला एकमेकांना घासायचंय. सहजच बघू शकतात, आधी याचा रंग डार्क होता, म्हणजे जसं की धूळ वगैरे होती, आता लाईट झालेला आहे. बघू शकतात, आधी याचा रंग डार्क होता, आता लाईट झालेला आहे. सहजच ते आरामाने साफ होऊन जातात दोघे एकमेकांना घासल्याने. तर हे साफ झालंय. हे आपल्या प्युरिफायर साफ करण्याचं पहिली स्टेप. दुसरी स्टेप म्हणजे हे चारकोल असतं, याला उलट करायचं असतं. याला देखील आटे आहेत, ते सहजच आपण गोल गोल फिरवल्याने खुलून जातं. अशा प्रकारे उघडले की याच्या आतमध्ये एक जाडी आहे, म्हणजे की नेट आहे ताराची, आणि याच्या आतमध्ये असा चारकोल असतो, तो किटमध्येच येतो. याला आपण चेंज करून घ्यायचा असतो, याला काढून घ्यायचा आणि जो नवीन येईल तो यात टाकायचा असतो. ते टाकल्यानंतर आपण छान पूर्ण फुल करून घ्यायचंय. पुन्हा याचं झाकण बंद करायचं आहे, छान पॅक करायचं, नाहीतर मग ते चारकोल इकडच्या साईडने बाहेर येऊ शकतो. आणि इकडनं पाणी टाकून त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ज्यात काही जी काळा कलर असेल तो पूर्ण निघू द्यायचा. जोपर्यंत खालून असा ट्रान्सपरंट पाणी येत नाही तोपर्यंत त्याला नळाच्या खाली धरून घ्यायचं. मी तुम्हाला तरी पुन्हा दाखवून देते एकदा. याला असं नळाच्या खाली अशा प्रकारे पकडायचंय, खालून जोपर्यंत काळं पाणी पूर्ण निघून जात नाही तोपर्यंत. हे माझं आधीच आता साफ असल्यामुळे खाली काळं पाणी येणार नाही. जर नवं घाट टाकलं तर आधी थोडंफार 2-1 मिनिटापर्यंत खाली काळं पाणी येतं. याला पूर्ण असं झटकून घ्यायचंय, म्हणजे जो काही चारकोलचा धूळ वगैरे असेल ते पूर्ण निघून जातं त्या पाण्यातच. तर ही झाली वरच्या टँकची 2 स्टेप. अगदी सोप्या आहेत, सहजच कुणाला देखील जमेल. तर हे पूर्ण पॅक करून झाल्यानंतर या दोघी जाड्या आपल्याला पुन्हा त्यात फिट करायचे आहेत. चारकोलचा हा फायदा आहे की ज्या इलेक्ट्रिक प्युरिफायरचं जसं पाणी असतं अगदी सेम त्याच पद्धतीची टेस्ट देण्याचं हे काम करतं चारकोलमुळे. इथनं पाणी आपण टाकलं की इथं जमा होतं. हे ग्रॅव्हिटी बेस्ड फिल्टर आहे, त्यामुळे वरचं पाणी आपोआपच खाली येतं. मेम्ब्रेन असल्यामुळे याच्यातनं पाणी शुद्ध करून खाली येतं. त्याचं काम आहे पाण्यातील धूळ, बॅक्टेरिया आणि क्लोरीन साफ करण्याचं. मात्र मिनरल जसे तसे टिकवून ठेवतो.
याचा फायदा हा आहे, इलेक्ट्रिक जे प्युरिफायर असतात त्याच्यात मिनरल्स सुद्धा निघून जातात, पण याच्यात मिनरल्स जसेच्या तसेच राहतात, म्हणून आपल्या शरीरासाठी हे पाणी अगदी लाभदायक आहे. तर मी हे मेम्ब्रेन कसं साफ करायचं आणि जर नवं आलं तर त्याला कसं बसवायचं मी ते तुम्हाला सांगणार आहे आता. तर सर्वात आधी याच्यासोबत हे जे आपण घेतो प्युरिफायर, त्याच्यासोबत हे पूर्ण किट तर असतं, त्यासोबत एक पिन देखील असते हे खोलण्यासाठी, पण मात्र ती शंभूने खेळण्यात हरवून टाकली, म्हणून मी आता ते देखील सांगते की तुमच्याकडनं जर चुकून हरवली तर त्याला कसं खोलायचं. तर मी देखील या चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला खोलून दाखवते. तर वरती हे दिसतंय गोल, तर वरती आपल्याला ही चमचा वरती टोचायचा आहे आणि खाली असा दाबायचा आहे, अटकवायचं आहे आणि असं खाली पुश करायचं आहे, म्हणजे वरती मेम्ब्रेन आपोआप निघतं. मला हे आधी दिसलं नसेल म्हणून मी तुम्हाला पुन्हा दाखवते. हा जो मेम्ब्रेनचा वरचा जाडा भाग आहे तो वरती असतो आणि हा जो भाग आहे हा याच्यामध्ये असतो. हे बघू शकता तुम्ही, ही जी पिन सारखं आहे हे वरती येत आहे, याच्यात आपलं अटकलेलं असतं आणि हे मेम्ब्रेनच्या वरती असतं, तर याला असं खाली दाबायचंय म्हणजे मेम्ब्रेन इझिली निघतं. तर हे मेम्ब्रेन साफ कसं करायचं आणि नवं आलं त्याला चेंज कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगते. जरी हे मेम्ब्रेन नवं असलं तरी देखील त्याला साफ करूनच आपल्याला लावावं लागतं. जेव्हा आपण केंटचं प्युरिफायर घेतो त्यासोबत आपल्याला एक इंजेक्शन देखील दिलं जातं आपलं हे साफ करण्यासाठी. तर सर्वात आधी एका भांड्यात किंवा एका ग्लासमध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचंय. इंजेक्शनने ते पाणी इंजेक्शनच्या आतमध्ये घ्यायचंय. मी इंजेक्शन पूर्ण पाण्याने फुल करून घेतलंय आणि जे मेम्ब्रेन आहे त्या मेम्ब्रेनमध्ये जो वरचा भाग आहे, जो जाडसर आहे, त्यात आपल्याला इंजेक्शन टाकून त्यात हळूहळू करत आपल्याला पाणी टाकायचंय आणि पुढचं टोक बंद करायचंय एका बोटाने, अशा पद्धतीने पकडायचंय. मी पूर्ण इंजेक्शन पाणी त्यात टाकलेलं आहे. आता दोघी बोटांनी दोघी साईड बंद करायचे आहेत आणि दोघी हाताने असं हलवायचंय किंवा मिक्स करायचंय, म्हणजे जे काही मेम्ब्रेनच्या मध्ये जे काही बॅक्टेरिया धूळ बसलेली असेल ती छान असं शेक केल्याने ती निघून जाईल. आता मी तुम्हाला दाखवते पाणी किती घाण निघतंय. तर खाली इंजेक्शननेच आपल्याला मागच्या साईडनं हवा भरायची त्यात, म्हणजे पुढे बरोबर पाणी निघेल. किंवा असं झटकून जरी घेतलं, असं झटकून घेतल्याने देखील पाणी सहजच निघतं. बघू शकतात किती काळा पाणी निघालेलं आहे आता. आणि आपण आधीचं जे पाणी घेतलं होतं अगदी स्वच्छ होतं आणि आताचं पाणी जे निघालंय ते अगदी डगूळ पाण्यासारखं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण झटकून तुम्ही यातलं पाणी एका याच्यात काढून घ्यायचंय किंवा वेस्ट जाऊ दिलं तरी देखील चालेल. हीच प्रोसेस तुम्हाला 2 ते 3दा करायची आहे, जोपर्यंत मेम्ब्रेन मधलं पाणी छान स्वच्छ येत नाही तोपर्यंत.
तर आपलं मेम्ब्रेन साफ करून झालेलं आहे. जेव्हा नवीन मेम्ब्रेन येईल त्याला देखील हीच प्रोसेस आहे आणि जुनं देखील असेल त्याला साफ करायचं असेल त्याला देखील हीच प्रोसेस आहे. मी तुम्हाला आता लावून दाखवते. जो हा बारीक भाग आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे अगदी जोरात. असा फिट असेल, गोल फिरायला जर तो अगदी टाईट जात असेल म्हणजे अगदी बरोबर लागलाय. अगर जर लूज असेल, ते जर असं लूज असेल आणि अगदी गोल गोल सहजच फिरत असेल म्हणजे ते मेम्ब्रेन बरोबर लागलं नाही, त्याला पुन्हा काढायचं आणि पुन्हा लावायचं. आता पुन्हा आपल्याला तसंच त्याला पॅक करायचंय. सर्वात आधी हे येईल वरचा टँक, त्यानंतर ही वरची रिंग येईल आणि त्या वरच्या रिंग मध्ये आपल्याला हे चारकोलचं जे साफ करायचंय ते टाकायचंय. आणि त्यानंतर वरती एक आपल्याला झाकण दिलेलं असतं ते त्यात फिट करायचं असतं, म्हणजे पाणी टाकल्यानंतर धूळ जाणार नाही. तर प्युरिफायर मध्ये पाणी टाकायचं, मी तुम्हाला दाखवते ते पाणी कसं साफ होतं आणि कुठं येतं ते देखील दाखवते. पाणी हळूहळू टाकायचंय. तर पाणी आपल्याला इथपर्यंतच भरायचंय, याच्यावरती नाही येऊ द्यायचं. जर इथं आलं तर इथून पाणी चारकोल मधनं साफ न होता डायरेक्ट इकडनं जाऊ शकतं, त्यामुळे पाण्याची टेस्टचा बदल येऊ शकतो. बघू शकतात हळूहळू पाणी येत आहे आपल्या खालच्या टँकमध्ये. हे वेळ लागतो थोडा, पण इलेक्ट्रिक प्युरिफायर पेक्षा अगदी टेस्ट खूप छान देते, कारण की याच्यातले मिनरल जसेच्या तसे असतात. मला त्यासाठी हे खूप आवडतं आणि पाणी देखील वेस्ट जात नाही. तर हा होता माझा 3 वर्षाचा केंट ग्रॅव्हिटी प्युरिफायरचा अनुभव. तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचं किट कुठं भेटेल, तर याचं किट ऑनलाईन 400 ते 500 रुपयाच्या आतमध्ये आरामात भेटून जातं, किंवा तुमच्या जवळच्या शॉपमध्ये जरी गेला तरी देखील भेटू शकतो तुम्हाला. त्याची ओरिजिनल प्राइस 3000 रुपये एवढी असेल, पण हे कॅन्टीनमध्ये मी घेतलेलं आहे म्हणून मला हे 2000 रुपयाला पडलेलं आहे. मी तुम्हाला याची सविस्तर माहिती देखील सांगितली, माझा 3 वर्षाचा अनुभव देखील सांगितला आहे की ते कसं काम करतं, त्याला साफ कसं करायचं आणि नवीन आपण जर घेतलं किट तर ते कसं लावायचं. तर मी हे पाणी माझ्या मुलांना मागच्या 3 वर्षापासून दोघी मुलांना देते, तर अजिबात त्यात काही प्रॉब्लेम येत नाही किंवा माझी मुलं आजारी देखील पडत नाही. गावाकडे मेन प्रॉब्लेम काय असतो ना की लाईट येत नाही, काही गावांमध्ये पाण्याचा देखील प्रॉब्लेम असतो. तर खेड्या गावांमध्ये जिथं लाईटचा आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहे तिथं तुम्ही हे खूप उपयोगी, कारण की हे वेस्टेज पाणी देखील घालत नाही आणि वीज देखील लागत नाही. तर अगदी परफेक्ट आपल्या घरासाठी शुद्ध पाणी करून देण्यासाठी परफेक्ट प्रोडक्ट आहे. तुम्ही नक्की घ्या आणि तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा. Thank you video संपूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.